मुंबईतील भाऊचा धक्का येथे प्रजासत्ताक दिन साजरा. मुंबई आणि परिसराला मासळी पुरवठा करणाऱ्या भाऊचा धक्का येथे आज प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी येलो गेट पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय सागवेकर यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी येलो गेट पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक एम वारेकर, API Sachin Shelke, PSI संदेश सोनवणे, सुखदेव ढाकले, अभयसिंग यादव, परवाना अधिकारी रवी बादावर, पोर्ट ट्रस्ट अधिकारी मार्शल फर्नांडिस यांचेसह भाऊचा धक्का सीफूड सप्लायर्स असोसिएशनचे पदाधिकारी किशोर कदम चेअरमन, अशोक कावरे सचिव, अनिल पाणमन खजिनदार, मॅनेजर अशोक माळी व न्यू फिश जेट्टी डीलर्स असोसिएशनचे अध्यक्ष बाबासाहेब भुतले, सचिव अमोल भुतले, उपाध्यक्ष कपूर लाधानी, खजिनदार मोहम्मद नागानी, भूमी सम्राटचे संपादक चंद्रकांत गोखले, कार्यकारी संपादक रोहित गोखले व उपसंपादक दाजी कोळेकर आदीसह मच्छीमार, कामगार व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी ध्वजस्तंभ पूजन, ध्वजारोहण, राष्ट्रगीत व मानवंदना असा कार्यक्रम पार पडला. यावेळी सुनील घाट.